सर्वांना क्रांतिकारी जय भीम. बोधगया बोधी महाविहार या ठिकाणी मुक्ती आंदोलन चालू आहे. हे बोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं म्हणून संपूर्ण देशभर आणि संपूर्ण जागतिक स्तरावर हे आंदोलन लढलं जात आहे. 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्द करून हे विहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात द्यावे म्हणून हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर देश पातळीवर उभं राहिलेलं आहे. याच धर्तीवर या आंदोलनाला आणि बोधगया येथील भिक्खूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण 18 मार्च 2025 रोजी पनवेलमध्ये तमाम बौद्धांचं एक आंदोलन उभं केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते प्रांत ऑफिस कार्यालयावर हा मोर्चा, हजारोंचा मोर्चा घेऊन जाणार आहोत. म्हणून या बोधगयातील बोधगया महाविहार मुक्त करण्यासाठी, हे आंदोलन उंच पातळीवर नेण्यासाठी पनवेल तालुक्यातील तसेच नवी मुंबईतील तमाम बौद्धांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावेत. बरोबर 18 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पनवेल स्टँड येथे. तर मी येतोय. आपण सगळ्यांनी, सगळ्या बौद्ध बांधवांनी मोठ्या ताकदीने यामध्ये सहभागी व्हायचे आहे आणि बौद्धांची ताकद आपल्याला दाखवून द्यायची आहे. धन्यवाद. जय भीम.